अभि येतोय. आम्ही आता अर्धकुवारीला पोचलो आहोत. दीपूला थंडी लागते, ताई पण थकल्यात. ही दीपूची मम्मी तर विदाऊट चप्पल चाललेत बघा. अर्धकुवारीला आता पोचलोय. हे आमच्या आई.
हे बघा गाईस, हे अशी लोक एन्जॉय करतात मस्त पैकी. जय माता दी, जय माता दी. बँजो असा वाजतो मग नाचतात लोक. आता आम्ही इतक्यावर आलोय. वरून व्ह्यू बघा, हा मस्त वाटतं रात्रीचा. कोणा बिल्डिंग, छोटे छोटे घर, मस्त व्ह्यू वाटतोय. थोडं थकायला पण होतंय. अजून डिस्टन्स आहे, अर्धकुवारीला अजून पोहोचलो नाही. स्लो स्लो चाललोय आम्ही. नेहा पुढे आहे, ठीक आहे. नेहा पण दमत आली, बोलते इतका लांब असतं काय? म्हणलं अजून अर्धा पण नाही झालं आपला. अर्धकुवारीला पोचल्यावरती हे ढाबे आहेत छोटे छोटे, कॅन्टीन्स आहेत, मस्त स्वच्छ असतात, जागा पण स्वच्छ आहे. सांगायचंच राहिलं माझं, टॉयलेट्स आहे ना खूप क्लीन आहेत, एकदम मस्त वाटतात. हे बघा माकडं बघा कशी पळतात आहे वरून. इथे आता दर्शन घेऊन आम्ही पुढची यात्रा कंटिन्यू करू. अर्धकुवारीचा तुम्हाला थोडं छोटं व्ह्यू दाखवतो कसं असतं ते. आणि हा वरून बघा व्ह्यू काय ऑसम वाटतोय. खाली असं वाटतं लाईट्स फक्त ठेवले आहेत, लाईटिंग करून ठेवतो ना तसं. हे आलं अर्धकुवारी, म्हणजे हाफ होतं हे वैष्णोदेवीचं. इकडनं रस्ते आहेत नवीन, एक न्यू रस्ता आहे, एक ओल्ड रस्ता आहे. तो ओल्ड रस्त्याने जातात लोक जास्त. हे बघा मॅकडॉनल्ड्स पण आहे इथे.
ही धर्मशाला आहे, लॉक रूम आहेत लोकांना. हे बघा, असं ग्राउंड सारखं आहे. ते बघा, भवन का रास्ता, ते जू जुनं आहे एकदम. तिकडनं लोक जातात, इकडे बसतात, झोपतात. पण इकडे थंडी खूप वाजते पूर्ण. ऑसम मस्त आहे मंदिर.
देवी बघ.
आतमध्ये जाऊन गर्भासारखं आहे, त्याच्या आतून आपल्याला जायचं असतं. असं वाटतं की जाणार नाही, पण आरामात जातो माणूस. किती पण जाड असू दे, किती पण हे. हेच ते भवन आहे, ह्याच्यातनं जातात ते. पर्ची कक्ष आहे, गर्भ गर्भामध्ये जाण्याचं प हे आहे, कुपन्स आहेत इथे.
हे आहे गर्भजल पर्ची कक्ष. इथे हबी आलाय काढायला पर्ची.
तिकडे काउंटर आहे याचं, गर्भजन पर्ची कक्ष. ते पर्ची काढून जायचं आतमध्ये दर्शनाला, लाईन लावून.
तिकडे तिकडे चालू झाली लाईन.
हो, लाईन चालूच आहे तिथे. पर्ची काढून जे आहेत लोक ते पळतात आहे.
सगळे धावतायत. आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही लाईन लावली पहिली आणि मग नंतर माहिती पडलं, धावत धावत आलो. तर दर्शन घेऊ. तिकडे अलाउड नाही आहे फोन आणि कॅमेरा, तर बघूया.
आत्ताच आम्ही इकडे आहे अजून अर्धकुवारीला. तर अर्धकुवारीचं दर्शन एकदम मस्त, बोलतात ना देवी जसं करून घेते आपल्याकडनं तसंच होतं. आता आम्ही आधी पर्ची काढायला गेलो, आम्हाला पर्चीचं नाही माहिती होतं. पर्ची काढायला गेलो तर तिकडे आम्ही एक बोर्ड वाचला, बारा घंटे तक वेटिंग है असं वाचला. तर मी थोडा कन्फ्युजन झालो आणि मग विचारलं मी की पर्ची मिल रहा है क्या? तो बोलतो हां. आणि मिळाली आम्हाला पर्ची, आम्ही पटापट आलो, पटापट आलो इकडे.
बारा तासाच्या वेटिंग.
आणि तसंच जे जे काय आपल्याकडे असतं ना व्हॅल्युएबल, ते ठेवून द्यायचं साईडला आपल्या कोणाकडे तरी. आणि लाईन लावली, पटापट पटापट पोचलो आम्ही. लाईन लावली मस्तपैकी, लाईनीत होतो, फटाफट लाईन जात होती पुढे पुढे. आणि नेहाचा पण फर्स्ट टाईमच होतं, तिला तर तिचा एक्सपिरियन्स आपण विचारूया, तिला कसं वाटलं. माझा तर सेकंड टाईम आहे, तिचा फर्स्ट टाईम कसं आहे.
अगोदर तर आम्ही जेव्हा गुफेमध्ये बघत होतो, सगळे जात होते, तर मला अशी भीती वाटत होती की अरे जाऊ की नाही. पण आम्ही जसं जसे जायला हे केलं पाया पडत, तर आम्ही निघालो. तर एक वेगळीच म्हणतो ना आपण, मी जय माता दी जय माता दी, अशी भीती वाटत होती, अडकणार तर नाही ना आतमध्ये, एवढं छोटंसं आहे, जाईल की नाही. अमू होता, अमू अडकेल तर अमू अडकला तर मी अडकेन, असं माझ्या मनात खूप विचार चाललेले.
पण ताई व्यवस्थित गेला, ताईच्या पाठी अमू दोन तीन वेळा थोडासा हे झाला, पण अमू पण व्यवस्थित गेला, मी व्यवस्थित गेली. एक असं कॉन्फिडन्स आला, अरे चला एवढ्या छोट्या जागेतनं पण आपण जातो. म्हणजे एक गर्भ असतो ना देवीचा, म्हणजे आपला आईचा जसा गर्भ असतो तसे ते एक फिलिंग होते. आणि जसं आम्ही बाहेर आलो आम्हाला एवढी झोप येत होती आणि एवढं असं टेन्शन होतं, पण जसं आम्ही त्या गर्भातनं बाहेर आलो आमची झोप उडाली आणि आमचं आहे ना एकदम असं म्हणजे माइंडच फ्रेश झालं, खूप बरं वाटलं.
फ्रेश झालं, बॉडी हलकी झाली,
पण इथे खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूप थंडी आहे. असं वाटतंय की ए सी कसं लावतो आपण, ए सीची हवा येते तशी फुल आहे.
फुल चिल्डमध्ये ए सी असतो,
म्हणजे एवढं सगळं घालून मी मास्क वास हे सगळं, तरी मी स्वेटर आतमध्ये, तरी पण एवढी थंडी आहे.
हातपाय थंड पडले.
हे आहेत आंटी आणि अंकल. अमूला खूप अशी थंडी वाजत होती, तर यांनी त्यांचं ब्लँकेट मला थोड्या वेळासाठी दिलेलं आणि आता त्यांनी मला शॉल आणून दिली आहे. धन्यवाद. जय माता दी.
जय माता दी.
जय माता दी.
जय माताजी.
धन्यवाद. तुम्ही बघू शकता हे आहे
भवनकडे जाण्याचा मार्ग,
भवनकडे जाण्याचा मार्ग. आता आम्ही निघालो आहोत भवनला जायला चालत.
अर्धकुवारीवरनं आता भवनकडे जायचा मार्ग पकडलाय.
आता अर्धकुमारीवरनं आम्ही आता भवनकडे जायला,
वाजले सव्वा पाच,
म्हणजे आम्हाला अर्धकुमारीला जायला आम्ही साडेदहाला निघालेलो. किती वाजले?
अडीच वाजता पोहोचलो.
अडीच वाजता पोचलो.
हॅलो गाईज, आता आम्ही हिमकुंडापर्यंत पोहोचलो आहे. तिकडनं इलेक्ट्रिक कार असतात, तर अमूला आम्ही झोपतोय ना तो बिचारा, म्हणून त्याला या अंकलनी बोललं वरती सोडतो थोडा, मोठ्या मुलांना सोडत नाही, पण ते काका बोलले मी सोडतो त्यांना. हे बघा चालले. हे वैष्णोदेवी माता मंदिर जवळच आहे आता, अराउंड हाफ किलो दीड किलोमीटर आहे. आता आम्ही जस्ट पोचतो आहे आणि उजेड बघा कसा आलाय. सकाळ होत आहे पूर्ण, सूर्योदय होईल आता थोड्या वेळात. माताचे दर्शन पण तेव्हाच होईल. ते भैरवनाथ एकदम टॉपला दिसतंय तुम्हाला, ते हे टॉपचं दिसतंय तुम्हाला, ते भैरवनाथ मंदिर आहे एकदम टोकावरती आहे. ते पाच किलोमीटर आहे भवनपासून. फुल एनर्जी आहे, चालतोय, रेस्ट घेतोय, चालतोय, रेस्ट घेतोय. आईला जमत नाही ना म्हणून, आई थोडी दमते म्हणून तिच्यासाठी थांबून थांबून आम्हाला जावं लागतं. त्या भवनाजवळचा सीन मस्त वाटतोय बघा, ऑसम फिलिंग आहे. इतकं आम्ही चालून आलो आहे, बिलीव्ह नाही होत आहे. किती फॉग आहे बघा सकाळचं. आता भवनाकडेच चाललोय आम्ही. ते बघा समोर भवन आहे.
माताचं भवन आहे इथे. व्ह्यू बघा किती मस्त वाटतंय. व्ह्यू बघा किती मस्त वाटतोय. ऑसम आहे, ऑसम आहे, ऑसम ऑसम आहे, ऑसम आहे व्ह्यू. हॅलो गाईस, आता सकाळ झालेली आहे, वाजले आहेत ऑलमोस्ट सात. नेहा बघा फुल एनर्जेटिक दिसते. आता थोडासाच बाकी आहे. असं वाटतं जवळ आहे पण लांब आहे खूप. कसं वाटतं नेहा? हे बघा काकी बघा कशा पटपट तुरु तुरु चालल्या आहेत. हा रोड जातो सरळ तिकडे भवन, माताच्या भवनकडे. सातशे पन्नास मीटर फक्त भवन. हे बघा, हे थोडं डेंजर आहे, पत्थर गिरने की चान्सेस आहे. नाईन्टी डिग्री आहे पूर्ण दगडी. हा बघा पूर्ण. हा मग आमचा थकलाय, चालायला ना मागत आहे, त्याची कॅपॅसिटीच संपली आहे. हा बघा व्ह्यू वरून, हा रस्ता आहे.
कौन खींचा? किसके खींच रहा है फोटो? इधर से मैं खींचूं? हाँ, यहाँ से नहीं, यहाँ आओ, यहाँ पे, यहाँ पे भैया आना.
सकाळचं दर्शन घे, सकाळचं.
इधर आओ.
हाय अमो, आणि मी चाललोय. हाय करा अमो. हाय. हे बघा नेहा, हा बघा भवनाचा पूर्ण. इथे बघा उडण खटोला चाललाय, उडण खटोला चालला आहे. हे बघा माताचं भवन समोरच येईल. आता भोजनालय आलंय. व्ह्यू बघा, ऑसम व्ह्यू आहे. अमू हाय करा. हे बघा सगळे दमले, एनर्जीच नाही कोणात, एनर्जीची कमी. हा बघा.
कसला व्ह्यू, ऑसम व्ह्यू. हा रोपवे आहे, इथून जातात लोक भैरवनाथ मंदिराला. आणि हे आहे आपलं वैष्णोदेवीचं मंदिर, भवन पूर्ण बोलतात ह्याला. आणि मंदिर एकदम थोडं हे आहे, दर्शनाला टाईम लागतो, मागच्या साईडला आहे, थोडं गुफेत आहे एकदम. आणि हा क्लासिक व्ह्यू तुम्हाला दाखवतोय, सम व्ह्यू आहे हा बघा, किती छान वाटतंय. सूर्योदय झाला आहे, पर्वतावरती बघा कसं हे आलंय सनलाईट. आणि ही रोपवे चालली आहे शेडमध्ये, आता ती वरती माणसं भरणार आणि त्या लोकांना घेऊन जाणार वरपर्यंत. शंभर रुपये तिकीट आहे मे बी, आम्ही ऑनलाईन काढलेली. तर असं चला मग भेटू आपण दर्शनाला. हे बघा कसे झोपले ते लोक, सगळे दमलेत, सगळे दमलेत, ताकदच नाही कोणाला, मस्त झोपून आहे. हे कॅन्टीन आहे, हे वैष्णोदेवी माता मंदिर ट्रस्टच आहे. इथे रिजनेबल प्राईसमध्ये मिळतं आपल्याला खायला काय पण, नाश्ता विष्टा सगळं. आमचा टी टाईम चालू आहे वैष्णोदेवीच्या जवळच, इथं भवनाजवळ. ही आहे नेहा, दीपू, आई, माझी आई, पूजा ताई, अमू झोपलाय अजून पण. आणि हे पूर्ण तुमचं कॅन्टीन आहे. आता आम्ही वैष्णोदेवी माता मंदिराच्या इकडे जवळच आलाय, आता दर्शन घेतोय. तर आता भेटू आपण. बोलो
जय अंबे माता की जय, जय वैष्णो देवी की जय,
जय जय
जय माता दी.
जय माता दी.
जय माता दी.
चला आपण दर्शनाला चाललोय, आता दर्शन घेऊन आम्ही भेटू लवकरच तुम्हाला.
तिकडे फोन अलाउड नाही आहे तर आम्ही नाही घेऊ.
चला, कॅमेरा फोन अलाउड नाही, त्यामुळे आम्ही तिकडे घेऊन नाही जात आहे. चला, दीपू बसणार आहे मोबाईल घेऊन आमचा. चला बाय.